मनोज जरांगेंनी या बीडच्या सरपंच हत्याकांड सुभाष देशमुखांच्या प्रकरणात पडायला नको होतं असं माझं म्हणणं आहे, कारण त्याला अनेक वेगळेच फाटे फुटत आहेत आता. एक तर असं राहिलं आहे की ते मूळ ज्या सरपंचांची निर्दय हत्या झाली त्यांच्या नावाखाली मनोज जरांगे स्वतःचंच राजकारण पुढे लेटत आहेत. इतकंच नव्हे तर आता सुरेश धस भाजपचे आणि ते यांच्यामध्ये मराठा समाजाच्या नेतृत्वासंदर्भात स्पर्धा सुरू झाल्याचं स्पष्ट दिसते. इतकंच नव्हे तर खुद्द देशमुख कुटुंबियांनाही मनोज जरांगेंच्या आगमनामुळे त्यांचा तो भाऊ धनंजय वगैरे जे आहे हे शॅडो होत आहेत. मनोज जरांगेंनी अत्यंत हुशारीने मी म्हणेन मी सगळा फोकस जो आहे जो कालपर्यंत देशमुख कुटुंबावर होता आता स्वतःकडे वळवला आहे. बघूया त्याचा राजकीय काय फायदा त्यांना होतो कसा.